ताई, जे आजचं जे आंदोलन आहे, या आंदोलनाच्या निमित्तानं आपण काय सांगाल?
आज चार तारखेपासून, चार डि डिसेंबरपासून आम्ही सर्व महाराष्ट्रभर अंगणवाडी सेविका मदतनीस या बेमुदत संपावर आहोत. आमची मागणी अशी आहे की आमचा पगार हा सव्वीस हजार आणि मदतनीसाचा पगार हा अठरा हजार व्हावा. की आम्हाला जे तुम्ही मानधन देत जो मानधन देत आहे त्या मानधनात घर खर्च होत नाही आणि कामे इतकी कामे आहेत, त्या कामांच्या मोबदल्यात आम्हाला कमीत कमी जितकं काम करतो त्याच्यातला मोबदला आम्हाला जास्तीत जास्त मिळावा ही अपेक्षा आहे. आणि चाळीस चाळीस वर्ष झाले आम्ही कामं करत आहोत. चाळीस वर्ष कामं करूनसुद्धा एकशे दहा रुपयापासून काम करून आज फक्त दहा आठ हजार ते आठ हजारचे दहा हजार झालेले आहेत. म्हणजे दहा हजार पगारामध्ये कुणाचंही आज घर चालू शकत नाही. आणि अंगणवाडी सेविका ही ही योजना अशी आहे की इथे विधवा परित्यक्ता महिला जास्त आहेत, ज्या स्वतः घर चालवतात, त्यांना कोणताही आधार नसतो. आणि अशा आधारहीन महिलेसाठी जर तुम्ही इतके बारीक सारीक गोष्टींचा विचार जर करत नसेल सरकार, तर त्या ही एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की तुम्ही जर आम्ही एवढे कष्ट करून एवढे कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा ज्यावेळेस आरोग्य सेवक कमी पडत होते, आरोग्याच्या खांद्याला खांदा लावून अंगणवाडी सेविकांनी काम केलेलं आहे. त्यावेळेस आम्ही कुणाचा घरच्यांचा विचार केला नाही, शिवाय एकही रुपया मोबदला न घेता आम्ही कामं केलेले आहे. आरोग्य सेवकांना तुम्ही मोबदला दिला, परंतु अंगणवाडी सेविका ताईंनी जे काम केलं ते एकही रुपया मोबदला न घेता समाजसेवा म्हणून काम केलं. पण तुम्ही कोरोनाच्या काळानंतर पूर्णपणे अंगणवाडी सेविकांना विसरून गेला आहात. त्या अंगणवाडी सेविकेचं घर कसं चालतं याचा विचार न करता तुम्ही फक्त तुमच्या आरोग्य आरोग्याच्या लोकांना उचलून धरून फक्त अंगणवाडीच्या लोकांना दुर्लक्ष करत आहे. पण आज त्या संपामुळं अनेक ला लाभार्थ्यां लाभार्थी वंचित राहत आहेत आहारापासून. याला सर्वस्वी सरकार जबाबदार आहे, कारण यात अंगणवाडी ताईंचा काहीही दोष नाही आहे. जर तुम्ही सरकार सरकारने जर पगार वाढवले तर अंगणवाडी ताई कधीच घरी राहू शकत नाही. त्यांनाही अंगणवाडीच्या लाभार्थ्यांची तितकीच कळकळ आहे. आज कुपोषित बालकांवर बालके वंचित राहतात, कुपोषणावर वाढ वाढत जाणार आहे जर असं संप राहिला तर. तर त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्यात आणि आमचे पगार वाढवून आमचा संप मिटवावा ही आमची मागणी आहे.
काय सांगाल ताई?
आम्हाला आत्ताच्या या याच्यामध्ये आम्हाला किमान वेतनाचीच अपेक्षा आहे का आज दहा हजारामध्ये कोणत्याही महिलेचं घर चालू शकत नाही. आज एखादी विधवा परित्यक्ता असेल, तिचं पूर्णपणे कुटुंब हे तिच्यावरच अवलंबून असतं. तर दहा हजारामध्ये तिने त्यामध्ये काय काय करायचं, मुलांचे शिक्षण, घरभाडं असेल, स्वतःचं भाजीपाला आज किती महाग झाला, गॅस किती महाग झालाय. सरकारने उज्ज्वला योजना घरोघर केली, तर उज्ज्वला योजना केली तर आज गॅसचे बाजार त्यांनी किती वाढवले आहे. आज पाचशे रुपयाचा गॅस त्यांनी बाराशे रुपयावर, हजार रुपयावर नेऊन ठेवलेला आहे. तर ह्या अशा परिस्थितीमध्ये महिलांनी कसं काही या महागाईच्या काळात कसं काय सामोरे जायचं याचा विचार आज शासनाने केला पाहिजे. आणि आमची मुख्य एक मागणी आहे, आम्हाला मानधन नकोच आहे, आम्हाला आता वेतन पाहिजे आणि आम्हाला शासकीय दर्जाची अपेक्षा आहे. ज्या प्रमाणात तुम्ही आमच्याकडून काम करून घेता त्याच प्रमाणात आम्हाला त्याचा मोबदला देणं हे त्यांचं कर्तव्यच आहे. आणि कोरोनाच्या काळात जे आम्ही कामगिरी बजावली आहे तर त्या बद कामगिरीबद्दल त्यांनी आम्हाला एक रुपयाही मोबदला न दिला, पण आज त्या कामगिरीचा सरकारने नोंद घेऊन त्यांना आज आमच्या त्या कामगिरीतून उतराई होण्याची आज त्यांना खरं म्हणजे त्यांनी ते व्हायला पाहिजे, पण त्याचं ते विचार करत नाहीये, ते त्यांच्याच निर्णयावर ठाम आहे. तर आम्ही पण आमच्या निर्णयावर ठाम आहे. आम्ही हा लढा कुठपर्यंत पण नेण्याची आमची तयारी आहे. आम्ही बेमुदत संपावरतीच आहोत आणि इथून पुढे जोपर्यंत आमचं सरकार आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही लढा सुरू ठेवणार आहेत. आम्ही सांग जाहीर करतोय.
सर, काय सांगाल, पुढची पार्श्वभूमी कशा प्रकारची असेल?
अंगणवाडी ताईंचा जो संप सुरू आहे त्याच्यामध्ये खरं तर आत्ता अंगणवाडी ताई महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर आहेत आणि या निमित्ताने खरं तर अंगणवाडीत जे लाभार्थी आहेत ते सगळ्याच बाबतीत वंचित राहत आहेत. त्यांची मात्र शासनाने दखल घेऊन त्यांचा कळकळा तर नक्कीच आहे आणि अंगणवाडी ताईंना त्यांच्या सरकारपेक्षाही जास्त लाभार्थ्यांची चिंता आहे, कारण महाराष्ट्रामध्ये कुपोषण वाढते. आपण बघितलं तर ट्रायबल विभागामध्ये अनेक अंगणवाड्यांमध्ये जास्त कुपोषित बालकं आहेत की ज्यांना लाभ ते देत होते, परंतु संपाच्या निमित्ताने ते वंचित राहत आहेत. तर ते शासनाने त्याची दखल घेऊन अंगणवाडी ताईंच्या बाबतीत सकारात्मक विचार करायला पाहिजे. खरं तर हिवाळी अधिवेशनामध्ये आम्हाला अपेक्षा होती की हा अंगणवाडी ताईंचा लढा हे सरकार सोडवल, परंतु कोणतीच अपेक्षा ते पूर्ण करू शकलेले नाही. आज शेवटचा दिवस आहे.
दखल घेतली नाही.
यापुढे आम्ही आमचा जो लढा आहे त्याच्यामध्ये आम्ही असा निर्णय घेतोय की येत्या तीन तारखेला आम्ही मुंबईला जाणार आहोत, परंतु त्या तीन तारखेच्या अगोदर सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या घरावर सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला आम्ही मोर्चा काढणार आहोत. कारण या आमदारांनीच काय मांडलं नाही म्हणून ते झालेलं नाहीये. खरं तर ह्याच्या अगोदर संप चालू होण्याच्या अगोदर आम्ही एक पत्र दिलं होतं प्रत्येक आमदारांना की हिवाळी अधिवेशनामध्ये आम्हाला तुम्ही हा या लढ्याला पाठिंबा देऊन तुम्ही यांचे प्रश्न सोडवा, आणि त्या प्रत्येक आमदाराने आम्हाला आश्वासन दिलं होतं, परंतु हे आश्वासन अक्षरशः खोटं ठरवलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक आमदाराला त्याच्या त्याच्या तालुक्यामध्ये त्याचा जाब विचारण्यासाठी सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला सी आय टूच्या वतीनं हा मोर्चा आहे. दुसरी गोष्ट, जो मुंबईला मोर्चा होणार आहे येत्या काळात याची जर तीव्रता वाढली संपाची, तर येत्या काळात ज्या काय सीटू युनियन जी काय आहे देश पातळीची मोठी संघटना आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये किसान सभा शेतकऱ्यांसाठी काम करते. ती किसान सभा अंगणवाडीच्या ताईंच्या या लढ्यामध्ये सहभागी होईल आणि जी काय विद्यार्थी संघटना आहे एस एफ आय ती या लढ्यात सहभागी होईल. याचा अर्थ असा आहे की एका बाजूला शैक्षणिक शिक्षण घेणारे विद्यार्थी असतील, दुसऱ्या बाजूला याच सरकारने आता जी शेतकऱ्यांची अवहेलना करून ठेवलेली आहे महाराष्ट्रामध्ये, दुष्काळाच्या निमित्ताने असेल, दूध दराच्या बाबतीत असेल, हे सगळे दर पाडलेले आहेत. या निमित्ताने शेतकऱ्यांची अवहेलना असेल, त्यामुळे.